एकोणतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस म्हणजेच आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा पोलीस दल आणि पोलीस स्टेशन हदगाव पोलीस स्टेशनचे आदरणीय पी आय दिघे साहेब आणि सर्वच कर्मचाऱ्यांच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी मॉर्निंग वॉक ग्रुप आणि तसेच सर्वच समाजातील, सर्वच क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती मंडळी या ठिकाणी आपण रन फॉर युनिटी, आपली एकता दाखवण्याच्या उद्देशाने ह्या ठिकाणी आपण आलो जमलेलो आहोत. निश्चितच पोलीस कर्मचारी आणि पोलीस दलांचं ह्या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी की समाजामध्ये एकत्र प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक व्यापारी असो, मग डॉक्टर असो, प्रत्येक व्यक्तींना ह्या माध्यमातून एकत्र आणण्याचं जो काम केलं त्याबद्दल आम्ही व्यापारी, डॉक्टर असोसिएशन आणि सर्व मंडळीच्या वतीनं तुमचा आम्ही आभार मानतो. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचं काम प्रत्येकांनाच माहीत आहे. देशासाठी सर्वात मोठं समर्पण करणारं व्यक्तिमत्व, ज्यांच्या मनामध्ये होती की समभाव राहावा, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जातीचा व्यक्ती या हिंदुस्थानमध्ये राहतोय, भारतामध्ये राहतोय, एकत्र नांदावा या उद्देशानं साहेबांचं काम काम होतं. तोच उद्देश आता आपण समोर न्यायचा ह्या दिवशी एवढी संकल्पना करू आणि पुन्हा एकदा सर्वांना बोलवलं त्याबद्दल पोलीस कर्मचाऱ्यांचं, पोलीस स्टेशनचा आम्ही आभार मानतो. आणि इथून पुढं आपल्याला रन फॉर युनिटी, फक्त आता रन नाही करायचं तर वॉक फॉर युनिटी म्हणून या ठिकाणी आपण संकल्प करू.
रूट सांगा. नागेश, गाडी दिसेल सगळ्यात पाठीमाग गाडी.
आणि जाताना आपण तामसा टी पॉईंट ते
छत्रपती शिवाजी महाराज कमान, छत्रपती शिवाजी महाराज.
आबादी आबादी.
काय काय?
हो हो तामसा T point route police station ते तामसा टी पॉईंट, तामसा टी पॉईंट ते इरिगेशन, इरिगेशन कॉलनीपासून परत तामसा टी पॉईंट आणि विसर्जन छत्रपती शिवाजी महाराजांची कमान त्या ठिकाणी विसर्जन करू. आणि तदनंतर पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि आपले शहर प्रमुख राजू तावडे यांच्या वतीनं अल्प उपहाराची व्यवस्था या ठिकाणी केल्या. कोणीही अल्प उपहार घेतल्याशिवाय जाऊ नये एवढी विनंती.